तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलवर. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शिकवणार आहे जे भीम ॲप आहे, सरकारी app Bhim U P I app, ह्यामध्ये आपण बँक अकाउंट जोडलेला आहे. तर मग ह्यातून नाही का आपल्याला काय करायचं, बँक बॅलन्स चेक करायचं आहे. तर कसं करायचं आहे ह्याबद्दल माहिती देणार आहे. सर्वात प्रथम तर तुम्हाला भीम ॲप इथं ओपन करायचं आहे, भीम यू पी I app. आणि ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशी मोबाईलच्या स्क्रीन येईल. इथं तुमचं जो काय ॲपचा पासवर्ड आहे चार अंकी तो टाकायचा आहे आणि ॲप उघडायचा आहे. हे पहा, मी उघडायला लागलो ॲप. ॲप ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशी मोबाईलची स्क्रीन येईल आणि इथं मग आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्यासमोर ॲप प सर्वात प्रथम तर तुम्ही ॲप अपडेट करायचा आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नवीन फीचर येतील आणि तुम्हाला ऑप्शन नवीन नवीन येतील. म्हणजे मध्ये मी व्हिडिओमध्ये जसं दाखवत आहे तसं तुम्हाला मोबाईलची स्क्रीनवर येईल. आणि इथं काय करायचं आहे, इथं मग खालच्या साईडला एक ऑप्शन येतो आहे बघा, चेक बॅलन्स नावाचा, ह्याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. ह्याच्यावर तुम्ही जसं क्लिक कराल तर तुमच्यासमोर तुमच्या जे काय बँक तुम्ही अकाउंट जोडलेले आहेत, ज्या ज्या बँके जोडलेल्या आहेत त्या दिसून येतील. तर एक असेल तर एकवर क्लिक करा किंवा तुमच्या दुसरी कोणची असेल तर तिच्या करायचं आहे क्लिक. इथं नाव येतं आहे बघा, इथं चेक बॅलन्स नावाचं, चेक बॅलन्सवर क्लिक करायचं आहे. चेक बॅलन्सवर तुम्ही जसं क्लिक कराल तर थोडंसं लोडिंग घेईल इथं आणि जो काय तुमचा यू पी आय पिन बनवलेला आहे तुम्ही इथं तो टाकून घ्यायचा आहे. हे पहा, मी टाकून घेतो यू पी आय पिन आणि इथं तुम्हाला राईट करायचं आहे, सबमिट करायचं आहे. तर जसं तुम्ही क्लिक कराल तर इथं पहा माझं बँक बॅलन्स इथं शो झालेला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही खूप सोप्या पद्धतीने बँक बॅलन्स चेक करू शकता. भीम यू पी आय ॲपमधून तुमच्या बँकेचं बॅलन्स चेक करू शकता, खात्यावरची रक्कम चेक करू शकता खूप सोप्या पद्धतीने. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटच्या क्षणापर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.